मित्रांनो, आता एक मासा गावलेला आहे, दाखवतो तुम्हाला. हा बघा,
चार पाच थोडे मारा, थोडे मारा. असं करून त्या होलमधून, ह्या नॉटमधून परत रिटर्न टाकायचं आणि इकडचा दोरा ओढायचा.
नमस्कार मित्रांनो, मी कोकणी पुणेकर Suhas Kangane, तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहे मासे पकडायला. मासे आम्ही गळाने पकडले, पकडणार आहोत. गळ घेतलेलं आहे बांधून, काडू आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
हा कुठं आहे?
आता आम्ही गावच्या मंदिराच्या इकडे निर्बाड्याकडे जाणारा रस्ता आहे, त्या ब्रिजवरती जाणार आहोत मासे पकडायला. भूषण आहे सोबत, दादा गाडीवरून चाललोय. चला, आमचं गावचं मंदिर आहे आई रामवरदायिनीचं.
भजन चालू आहे.
वरती पाऊस पडल्यामुळं पाणी गढूळ आलंय. हो, किती मिळत आहेत किती नाही.
टाकलेलं का रस्सी टाकलेली आहे? रस्सी आहे कसली? आपली याची.
मित्रांनो, आलोय आपल्या स्पॉटला. इथं आपण मासे पकडायचे आता. आमचा गावचा बीच आहे, आजूबाजूचा परिसर बघा. आणि दादा आलाय सोबत. हे कोणीतरी लावलंय रस्सी.
रस्सी नाही, केबल आहे.
हे बघा, एक कसा जुगाड केलाय. ते रस्सी बांधले, रस्सीला खाली पोत्याचं, कांद्याचं पोतं असतं, त्याची पिशवी करून एक भोसकीसारखा प्रकार केलाय.
पिशवी आहे.
जे मासे वाहत्या पाण्यामध्ये वरून आले मासे की आतमध्ये घुसतील त्यामध्ये. हा,
मारतोय.
थोडा काढू घेतलाय दादाने आणि गळाला लावतोय. बघा कशा प्रकारे लावतोय.
नाही कशा असं गळ बनवलाय, तर काडू बांधलाय इथे. गळ खाली खाली बुडावा म्हणून एक दगड पण बांधलाय.
येथे एक दगड आण ना. आणि शायनिंग मारत जाऊ नको
असं काठीला गुंडाळून घेतलेलं आहे.
आणि हळू जा. गाडी चावी गाडी जाते.
पुढे गेला पाहिजे. मग मी तिकडे टाकतो. इकडे हवा आहे ना अशी. गळ टाकलाय तर दादा बसेल करत. नाही फसला. आपण मित्रांनो इकडे छोटा गळ घेऊन इथे फिशिंग करणार आहोत. आपण बीटला गव्हाचं पीठ आणलंय, गव्हाचं पीठ घेऊया.
मित्रांनो, आपण आता नदीवर आलोय आणि आपण आता गळ बांधून येणार आहे. तो कसा बांधायचा ते आपण पाहूया. हा गळ घेतला आणि तंबूच घेतलाय. इथून असं घालायचं वरनं होलमधून, परत रिटर्न त्याच होलमधून टाकायचं आहे. हां, रिटर्नमध्ये टाकायचं आहे. असं पकडायचं आणि असे दोन तीन राऊंड मारायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, थोडे माराल तेवढे मारा. असं करून त्या होलमधून ह्या नॉटमधून परत रिटर्न टाकायचं आणि इकडचा दोरा ओढायचा. असं फिट करून हा दोरा ओढून घ्यायचा. असं ह्या हे बघा, परफेक्ट आपली नॉट बांधून झाले. तर माशाने किती ओढलं तरी तुटणार नाही तो. आणि इकडचा एक्स्ट्रा दोरा आहे तो आपण कट करून घेऊ. गव्हाचं पीठ आहे ते चांगलं भाजले पानामध्ये. हे बघा, याचेच गोळे करून आपण गळा लावणार आहे आणि मासे पकडूयात. बघा कसं पीठ घेतलं, सर्कल केलं, गळामध्ये लावलं. तर सोडूया थोडा.
असं घ्यायचं. पहिलं हे काढणार आहे, पहिलं हे काढणार आहे.
मित्रांनो, आता एक मासा गावलेला आहे, दाखवतो तुम्हाला. हा बघा,
हम्म.
पिटलांडी आहे.
कशी एक मासा मिळाला मित्रांनो आता. चला तर मित्रांनो, आता इथे खूप वेळ झालाय, मासे काही जास्त सापडले नाही आहेत. दोन मासे सापडलेत. भूषणला किती सापडलेत?
मला एक पण नाही.
<laughs> आता कंटाळलो आहे मी आणि आता खाली जातोय. इकडे बघू, इकडे काही सापडले तर मासे, नाहीतर मग आम्ही मुळे पकडायचा विचार चाललाय. चला तर मग पुढे. काडवली गावची स्मशानभूमी आहे, जिथं आपल्याला पण शेवट यायचं आहे.
आपल्या इकडे नाही, आपल्या तिकडे आहे.
आमची पण आहे, पण आमची तिकडे आहे, इकडे नाही येणार आम्ही, आम्हाला तिकडे नेतील. हे आता गवतातून जाणार आहोत आम्ही.
अगं नुसतं चिखल झालाय.
आता पाय सरणारच आहे. आपल्या त्या साईडला फक्त थोडं गवत आहे ना रे, आपल्या त्या साईडला फक्त गवत आहे ना तिकडं,
गुरांची आता. हं? हो, तो सगळा तिकडे पट्टा गावता नाही आपल्या तिकडे. आपली गुरे कुठं आहेत आपल्याकडे?
गुरं नाहीत ना आपल्याकडे.
वाडीत माणसात जो वाडीत नाहीत आणि गुरे कुठं न्यायची?
अरे बेचकी होती रे माझ्याकडे, आणायला पाहिजे. कवडे बघ किती बसलेत.
आणायची
अरे म्हटलं एवढं नसेल रे.
तेवढं नाही.
आहे बघ की कवडे वरती.
हा किंगफिशर आहे, हा किंगफिशर ते दोन आहे.
हा त्याच्या पुढं बघ दोन आहे का खाली? हा तिसरा चढला. हो इकडे कवडे आहेत वरती. भूषणची तनतनलंय. भूषणने लॉंग कट मारलाय, मी पण लॉंग कटने जातो. आपण आला तर काय परवडायचं ना आपल्या अंगावर. अंडा
तिच्या वर आहे, दिसणार आहे.
पडायला नाही तर माझी चप्पल तुटले. या गवतामध्ये खाली पाणी चिखल आहे, त्या चिखलातून चाललोय आम्ही. भूषण वाट काढतोय, पायामध्ये काय टुपायला नको. हा
साप बघ कुठला काय?
हो, इथे खाली उतरायला असेल ना?
हो जातोच म्हणजे
नाही, इथे पुढं,
काय कुठं
इथं ना तिथं. ही विहीर आहे आमची, दोन वाडीला पाणी पुरवते.
काय रे
हो, इथून असेल ना भूषण खाली वाट.
कुठं इकडनं नाही आहे, जायचं तर खाली.
चल ना ते इकडून चल, पाण्याच्या वाटेन चल.
हा
तिथे बाहेर पडू, तिथे खाली येऊ.
आहे का आहे की खाली उतरायला? हा काय सावकाशी तुम्ही प्रसाद थांब चप्पल लावा तुझी.
पाणी येते.
तुझी आहे की बाबांची आहे?
पप्पांची आहे. मी इकडे आणले सँडल, म्हटलं घातलं घालायलाच हे परत घातले की लगेच निघालो.
तर मित्रांनो आता आलो आहे आमच्या नदीवर आणि तुम्ही आमची स्मशानभूमी पाहू शकता. मग अशी बोललेलो दाखवतो, हे बघा, हे आहे आमची नदी. सुहासदा म्हणत होता मुळे शोधायचं, पण पाणी वाढलंय त्यामुळे काय आता मुळे भेटणार नाही. मग आता गळ टाकून बघतोय, जर मासे भेटले तर मग काय थांबू, नाही तर मग जाऊ. मासे पकडून झालेत, तिथं काय मासे भेटले नाही. आता दोन मासे भेटले ते सोलून घेतोय, साफ करतोय.
दोन मासे भेटले, ते साफ करूया. मुळे पण पकडणार होतो पण पाणी गढूळ आहे, त्यामुळे काय आता ते काय दिसणार नाहीत पाण्यात. तर एक मला झाला आणि एक भूषणला झाला. भूषण काय खात नाही, त्यामुळे दोन्ही मलाच झाले. आणि अशा तऱ्हेने आमच्या गणपतीच्या सुट्टीचा प्रवास पण आता संपणार आहे.
तर मित्रांनो आता मासे धुवून झालेत, तर मस्तपैकी जाऊन फ्राय करूया. आणि आता आपण ब्लॉग संपवतोय, तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.